जिल्हा न्यायालयीन कर्मचारी संघटना गट क च्या आजच्या एकविसाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या माननीय उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्ती माननीय श्रीमूर् श्रीमती मोहिते डेरे मॅडम, तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून उपस्थित असलेले माननीय न्यायमूर्ती श्री मारणे साहेब, उच्च न्यायालय मुंबई, तसेच सन्माननीय उपस्थिती म्हणून उपस्थित असलेले उच्च न्यायालयाचे निरीक्षण विभागातील प्रबंधक श्री मनोज शर्मा साहेब, आपल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपले सर्वांचे पालक श्री महेंद्र महाजन साहेब, प्रमुख जिल्हा न्यायाधीश पुणे, तसेच आपल्या संघटनेच्या निमंत्रणा खास आग्रहास्तव उपस्थित असलेले महासंघाचे अध्यक्ष श्री दिगंबर निकम साहेब साहेब तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले आपले जिल्हा न्यायाधीश एक श्री वाघमारे साहेब, त्याचबरोबर बार बारचे अध्यक्ष श्री खामकर साहेब, त्याचबरोबर विविध जिल्ह्यातून उपस्थित असलेले सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व माजी जिल्हाध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण सर्व माझे कर्मचारी बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. या सर्वांना सर्वप्रथम या एकविसाव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपणास लाख लाख शुभेच्छा देतो. मित्रांनो, हा आपला एकविसावा वर्धापन दिन म्हणजे एकविसावं वर्ष म्हणलं की सळसळत्या तारुण्याचं, धगधगत्या ज्वालेचं आपलं हे वर्ष वय असतं. आणि मला खात्री आहे की वर्षानुवर्ष आपण असा जो भव्य दिव्य वर्धापन दिन आहे ती दरवर्षी आपण यापेक्षाही मोठ्या उच्चांकानं साजरा करू, यात शंका नाही. खरं तर या वर्धापन दिन साजरा करण्यासाठी आपण जो सर्वांनी संघटनेला जो प्रतिसाद दिला आणि त्यामधूनच आपण हा वर्धापन दिनाचा सोहळा आज या सर्व या ठिकाणी या सभागृहात पाहत आहोत. मित्रांनो, आपण ज्या विभागात काम करतो त्याला आपण न्याय विभाग म्हणतो. न्याय विभागाला आणि शासनाच्या इतर विभागाला तसं पाहिलं तर खूप फरक आहे. ज्या न्याय विभागामध्ये आपण काम करतो त्या न्याय विभागाकडे या न्यायालयात येणाऱ्या सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये असा विश्वास असतो की माझ्याकडे बाहेर कितीही अन्याय झाला तरी या न्याय मंदिरात आल्यानंतर माझं म्हणणं ऐकून घेतलं जाईल. आणि इतर विभागाच्या बाबतीत जर आपण विचार करायचा गेला तर शासनाच्या ज्या काही कल्याणकारी योजना असतात त्या कल्याणकारी योजनेतून त्या नागरिकाचं जीवनमान उंचावणार असतं. पण आपल्या विभागाचं एवढं कौतुक आहे की ते जीवन जगण्याचे जे त्याला अधिकार आहे, तो जीवन जगण्यासाठी जर त्याला लागणारा मूलभूत अधिकार आहे तो टिकवण्याचं काम हे महत्त्वाचं काम हे आपल्या विभागामधून केलं जातं.
या न्याय विभागावरती मी आपल्याला या वर्धापन दिनाचं औचित्य साधून मी सर्व माझ्या कर्मचाऱ्यांना मी आवाहन करेन की मित्रांनो, काहीही झालं तरी आपल्यासाठी सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो आपल्याकडे येणारा न्याय मागणारा जातक आहे आणि त्याच्या मनामध्ये आपल्या या न्याय मंदिरामध्ये जो विश्वास आहे या विश्वासाला हा कुठलाही तडा जाणार नाही, कुठल्याही मनामध्ये त्याच्यात शंका निर्माण होणार नाही, असं आपलं वर्तन आपण न्यायालयात करणार याची मला खात्री आहे. कारण जर न्याय त्या कोर्टात येणाऱ्या कर्मचाऱ्याला किंवा येता येणाऱ्या नागरिकाला हे माहीत आहे की आपल्याकडे म्हण आहे की रुग्णालयाची आणि न्यायालयाची पायरी चढू नये. कोणीही न्यायालयात येताना त्यापर्यंत येण्यासाठीचं धाडस करत नाही. शेवटचा नाईलाज म्हणून तो कर तो व्यक्ती आपल्याकडे न्याय मागायला येतो आणि स धनदांडग्या लोकांना तर न्याय मिळेलच मिळेल, पण आपल्या मार्फत जे क खरंच दुबळे आहेत, जे खरंच दीन आहेत, त्या अशा व्यक्तींना ताबडतोब न्याय कसा मिळेल या गोष्टीकडे आपण सर्वांनी या लक्ष द्यावं असं मी आजच्या वर्धापन दिनाच्या वतीनं, संघटनेच्या वतीने मी आपणाला सर्वांना आवाहन करतो. मान्य आहे आपल्याकडे कामाचा लोड खूप आहे, ते काम करत असताना आपल्याला भयंकर अडचणीही येतात. हे काम करता करता आपल्याला लक्षात येतं की किती कधी सुट्ट्या झाल्यात, किती सुट्ट्या गेल्यात माहीत होत नाही. काही रिटायर मंडळी झालेले आपल्याला विचारतात, बोलतात सुद्धा की माझी तीस वर्षाची बत्तीस वर्षाची नोकरी झाली, पण माझी मुलं मोठी कधी झाली आणि लग्न कधी झाली हे मला सुद्धा कळलं नाही. इतकं आम्ही या कामामध्ये, या न्याय विभागामध्ये गुंतून गेलेलो आहोत. हरकत नाही मित्रांनो, आपल्याला कामाचा व्याप आहे हे मान्य आहे. म्हणजे माझ्या बाबतीतला किस्सा सांगतो की दररोज दररोज आपल्याला कामाला कधी ना कधी कधी आपलं ऑफिसचं काम असतं किंवा आपल्याला पेंडन्सी असते, त्यामुळे आपण बरंचसं काम आपण आठ दिवसावर ठेवतो, कारण सुट्टीच्या दिवशी करायचं असतं म्हणून. आपण कोर्टात येतो, असंच कोर्टातलं काम संपवायचं म्हणून मी सकाळी निघालो घरातनं आणि घरातनं निघता निघता माझा मुलगा बसलेला होता. मी घरात सहज हाक मारली, अरे मी येताना घरून संध्याकाळी येताना काय आणायचं का? घरच्यांनी म्हणले काय नाही, आम्ही आणतो. माझ्या मुलानं मला एक शब्द विचारला, बाबा तुम्ही सगळं आणता, पण कमीत कमी आज येताना आमच्यासाठी वेळ घेऊन या. त्याच्या बोलण्याने थोडंसं मन हलवं झालं, पण मनात अशी वाटलं की मी बाळा तुझ्यासारखंच बाहेर भवितव्य सर्व तरुण पिढीचं, सर्व न्या या भारतातल्या नागरिकांचंही भवितव्य या न्याय विभागाकडे आहे. आज देशात कुठेही भाग झाला तरी लोकशाही टिकवण्याचं जे काम आहे हे न्याय विभाग या देशात करतो आणि ज्या लोकात लोकशाही टिकली तर हा देश टिकेल, हा महत्त्वाचा संदेश यामुळे द्यावासा वाटतो. मित्रांनो, मान्य आहे, पुणे जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याकडे जवळपास साडेसात लाख केसेसचं प्रमाण आहे. त्या मानाने आपल्याकडे स्टाफ फार कमी आहे आणि या केसेसचा जो आहे कम एका एका कोर्टामध्ये आपल्याकडे कमीत कमी दहा ते बारा हजार केसेस आहेत. ज्यावेळेस कोर्टाची निर्मिती व्हायली त्यावेळेस आपल्याकडे क्रायटेरिया होता की पाचशे केसेसच्या मागे एक कोर्ट असावं आणि त्याप्रमाणेच आपल्याकडे स्टाफ दिला गेला. परंतु ही संख्या वाढत गेली, संख्या वाढत वाढत गेली, परंतु त्या मानाने आपल्याकडे कर्मचाऱ्यांचा पुरवठा झालेला नाही. त्याचे परिणाम सुद्धा आपल्याला दिसतात. म्हणजे साधारण सांगायची एक घटना जरी झाली की येणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे जर त्या येणाऱ्या अर्जांची संख्या सुद्धा जर जास्त झाली तर तो प्रत्येकाला वेळ नाही देऊ शकत. आणि त्या वेळेमुळं काय होतं आपल्याकडे की एखादा कर्म एखादा पक्षकार, एखादे वकील येतात आणि माझं काम जर नाही झालं तर अशा भाव याच्यामध्ये बोलतात की त्यांना असं वाटतं की ह्या भाऊसाहेबांचा काहीतरी वेगळा हेतू आहे. पण प्रत्यक्षात जर पाहिलं तर कामाच्या इतक्या व्यापामुळे एका एका व्यक्तीकडे तीन तीन टेबलचं काम आहे, हे हे आपण त्यांना सांगतो. परंतु काही आपल्याकडे अशा प्रवृत्ती निर्माण झाल्या, तुम्ही जर आमचं काम नाही केलं तर आम्ही तुमच्याकडे तुम्ही आमच्याकडे मागणी केलेली आहे अशा पद्धतीच्या खोट्या तक्रारी देऊ, अशा सुद्धा आपल्याकडे घटना घडलेल्या आहेत. अशांच्या बाबतीत सुद्धा आपण मानसिकतेनं खच्चीकरण न जाता आपले प्रमुख पी डी जे साहेब जे आहेत, माननीय प्रम महाजन साहेब आहेत, यांनी या बाबतीत सुद्धा गांभीर्याने पावलं उचलले आहेत हे आपल्याला सुद्धा माहीत आहे की अशा खोट्या तक्रारी करणाऱ्यांच्या विरुद्ध आपलं प्रशासन सुद्धा आपल्या पाठीशी आहे, हे तितकंच गौरवास्पद आहे. सगळ्यात महत्त्वाचा जो आपल्याला त्रास होतोय ते आपल्याला एक काम डबल करावं लागतंय. इथे शर्मा साहेब उपस्थित आहेत. शर्मा साहेबांकडेच आमची सगळे महासंघाच्या कर्मचाऱ्यांची बैठक झाली आणि ज्यावेळेस आमचे आपले माननीय चीफ जस्टिस साहेब यांच्याकडे मीटिंग झाली त्यावेळेस या डबल कामाचा ज्यावेळेस उहापोह झाला, मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि या ठिकाणी आपले जे मुख्य न्यायमूर्ती साहेब आहेत त्यांचं खरंच मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीने आभार मानतो की त्यांनी आपल्या समस्यांच्या बाबतीत त्यांच्या बंगल्यावरती दोन तास बैठक घेतली आणि सर्वच्या सर्व समस्यांच्या बाबतीतलं निराकरण करण्याचे त्यांनी ताबडतोब आदेश काढले. तशा कमिट्याही स्थापन झाल्या. त्या कमिट्यांमध्ये महत्त्वाचा विषय होता जो वेतनवाढीचा, तो वेतनवाढीचा विषय प्रायोरिटीवर साहेबांनी घेतला. त्याचबरोबर जो डुप्लिकेटचं काम आहे जे आपल्याकडे ई फायलिंग होतंय त्याच्यामध्ये आपण रोजनामा आपण प्रिंट पण म्हणजे छापतोय पण आणि त्याचे फिजिकलला त्याची प्रिंट काढून कापून चिटकवायचं बी काम होतंय. मग आपल्याकडे परवा ट्रेनिंग झाल्यानंतर एक जणाने आपल्याला विचारले की साहेब जर कॉम्प्युटरवर रोजनामा येत असेल तर मग काढून चिटकवायचा का, जर नागरिकांना दिसत असेल तर काढून चिटकवायचा का का या बाबतीतला हा रोजनामा सुद्धा बंद करण्याचं जे काम चालू आहे ते शर्मा साहेबांनी प्रायोरिटीवर घेतलेलंच आहे. त्यांच्याबरोबर एक मीटिंगही झालेली आहे. तशा पद्धतीचं तशा पद्धतीचं या ई ऑफिसमध्ये सुद्धा बदल करण्याचे सुद्धा चाललेलं आहे काम. दुसरं महत्त्वाचं साहेब जे आहे की आपल्याकडे फौजदारी केसेसचं प्रकरणे प्र प्रमाण खूप जास्त आहे. त्या मानाने फौजदारी कोर्ट फारच कमी आहे, लिंक कोर्ट आहे. आपण यापुढे माने संघटनेकडून आपण नक्की प्रयत्न करू की जेवढे पोलीस स्टेशन आहेत त्या पोलीस स्टेशन निहाय जर फौजदारी केसेसचे जर निर्माण झाले तर त्या लिंक कोर्टामधून जो जाणारा जो कर्म प्रकरणांचा जो निपटारा आहे किंवा प्रकरणे जे जातात त्याच्यामध्ये प्रकरण नाय काहीतरी कुठल्या तरी का कारणामुळे गहाळ होतात, सापडत नाहीत, तर हे हे प्रकरणं बरेचसे थांबतील. आपण त्यासाठी सुद्धा पुढील काळामध्ये प्रयत्न नक्कीच करणार आहोत. आपली सगळ्यात मान्य मित्रांनो की सगळ्यात मोठी गोष्ट जी आहे ते आपल्याला प्रशिक्षणाचा त्या संदर्भात थोडासा प्रश्न निर्माण होतो. मागच्या वेळेस सुद्धा हायकोर्टाकडून या संदर्भात दोन प्रशिक्षणं झालीत, पण तेवढ्याच मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, त्यासाठी सुद्धा आपण या प्रशिक्षण आपल्याला गरजेचं आहे. कारण जर प्रशिक्षित कर्मचारी असेल तर त्याच्याकडून कमीत कमी चुका होतात आणि जेवढं प्रशिक्षण जास्त तेवढं संस्थेला त्याचा फायदा, संस्थेला जेवढा फायदा तेवढाच त्या संस्थेकडे येणारा जो बेनिफिशरी आहे त्याला त्याचा जास्त फायदा होतो आणि त्याच्यामुळे आपल्या त्या देशाच्या उन्नतीलाही त्याचा फायदा होतो. दुसरं महत्त्वाचं आहे की आपण आपल्याकडे ई फायलिंग सुरू झालेलं आहे. ई फायलिंगच्या संदर्भात खूप मोठ्या आपल्याला अडचणी आहेत. मी खरंच व्यासपीठवरच्या मान्यवरांना सुद्धा विनंती करेन की आमच्याकडे पुणे जिल्ह्यामध्ये एखादी शंभर कॉम्प्युटरची जर लॅब तयार केली आणि त्या लॅबमध्ये जर आपल्याला आठ दिवसाला किंवा महिन्यातनं एकदा जरी प्र कर्मचाऱ्यांना ज्या अडचणी आहेत त्या स्वतःच्या लॅबमध्ये जर ऑन ऑनगोईंग जर ट्रेनिंग झालं तर खूप लवकर ई ट्रेनिंगचं ई फायलिंग जे आहे हे सुरुवात होईल आणि त्या फिजिकल फायलिंग बंद होतील असं संघटनेला तरी सुचवायचं आहे. दुसरं <clears throat> एक अतिशय ब्रिटिशकालीन म्हणले तरी चालेल किंवा अशी एक आपल्याकडे पद्धत चालू आहे, कोर्ट डिसबँड होतं. कोर्ट डिसबँड झाल्यानंतर या कोर्टामध्ये आपल्याकडे फाईल ठेवायला जागा नाहीत, परंतु काही कारणास्तव कोर्ट डिसबँड झाल्यानंतर त्या कोर्ट डिसबँडमुळं अशी परिस्थिती होती की त्या कोर्टाचा स्टाफचं कुठे समावन करून घ्यायचं, तर नाईलाजाने त्या कोर्टात त्या कर्मचाऱ्यांवरती त्या त्यांच्या नोकरीला आपल्याला इथे ब्रेक द्यावा लागतो, त्याच्या पोटावर त्याच्या रोजीरोटीवरती पाय येतो. आम्ही असं सुद्धा हायकोर्टाला सुचवलं आहे की ही कोर्ट डिसबँड होण्याची जी पद्धत आहे ती जर बंद केली, परंतु केसेस ज्याप्रमाणे कोर्टात वितरित होतात त्याप्रमाणे जर त्या स्टाफलाही कोर्टात जर सामावून घेतलं तर त्याची जी नोकरी आहे ती नोकरी वाचेल, त्याला जो ब्रेक बसणार आहे तो ब्रेक बसणार नाही. कारण याचं याचं जर नुकसानीचं जर जातीवंत उदाहरण बघायचं असेल तर दोन हजार तीन पासून ते दोन हजार पाच पर्यंत आपल्याकडे बरेच महिला कर्मचारी आहेत हे लागले होते, त्यांना बऱ्याच ब्रेक बसला आणि दो सुद्धा दुर्दैवाने अशा लोकांचे दोन हजार पाच नंतर परत रिअपॉइंटमेंट झालं, परंतु हे सलग या ब्रेकच्यामुळे त्यांना जुन्या पेन्शनचा जो लाभ आहे तो त्यापासून ते वंचित राहिलेले आहेत. या म्हणजे या गोष्टीमुळे कर्मचाऱ्यांचं खूप नुकसान होते असं मी सन्माननीय व्यासपीठापुढं आपल्यासमोर मांडू इच्छितो. मित्रांनो, हायकोर्टामध्ये जे चालू आहे, जे आपल्याला स्पेशल सेल झालेलं आहे, शेट्टी कमिशनचा आपल्या दोन हजार तीन पासूनचे लाभ आपले राहिलेले आहेत, त्या संदर्भात सन्माननीय निकम साहेब बोलतीलच, परंतु या गोष्टीमध्ये आपण काही दोन मागण्यासुद्धा दोन मागण्यासुद्धा आपण केलेल्या आहेत. ती त्यातलं महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपल्याकडे जे आपल्या लीव्ह जे आहेत, अर्जित रजा जे आहेत ते लॅप्स होतात, त्याच्या जर आपण अर्निंग केल्या, त्या जर समायोजित केल्या, त्याचे जर आपल्याला बेनिफिट मिळाले तर ह्या लॅप्स होणाऱ्या रजांचा जो शासन निर्णय तो जर बदलला तर बरं होईल असं आम्ही या बाबतीत सुद्धा हायकोर्टाला पत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर न्याय विभागामध्ये एच आर एच्या संदर्भात सुद्धा जी आर आलेला आहे. मान्य काही तालुक्यांमध्ये एच आर ए कर्मचाऱ्यांचा बदलतो, तो जर सर्वांसाठी सारखा केला एच आर ए तर त्याचाही कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होऊ शकतो. आपल्या बऱ्याच अडचणी आहेत, परंतु मित्रांनो मी जसं सुरुवातीला सांगितलं, खचायचं नाही तर लढायचं. जसं सुरुवातीला मॅडमने म्हणली की आपण प्रार्थना सुद्धा घेतली, इतनी शक्ती हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. आपण आपल्या मनाचा विश्वास कमी करायचा नाही. आपल्या मनातला जर विश्वास कमी झाला तर मित्रांनो, जसं आपण बघतो, ज आपल्याला दोन मेंदू दिलेले आहेत, मोठा मेंदूना विचार करतो, पण त्याच्या साईडला एक लहान मेंदू दिलाय. ते लहान मेंदूचं काम एवढं आहे की त्या व्यक्तीला उभा राहण्याची शक्ती, उभा राहण्याचं तंत्र तो लहान मेंदू देतोय. आपण संख्येनं किंवा अधिकाऱ्याने लहान आहेत, पण आपलं काम त्या लहान मेंदूसारखं आहे. हा न्यायव्यवस्थेचा जो गाडा आहे तो या लहान मेंदूप्रमाणे आपण हा खमखमपणे उभा राहू आणि तेवढ्याच ताकदीनं या जनतेला न्याय देण्याचं काम करू, एवढी मी आपल्या पुढं अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.